सदस्यांची जी वाटणी झाली आहे त्याच्यात तुम्ही समाधानी आहेत का आणि कशा पद्धतीने झालेली आहे?
निमगिरी विकास अधिकारी सोसायटी निमगिरी सोसायटी एकमुखी निवडणूक व्हावी म्हणून आमचे प्रयत्न चालले होते. अध्यक्षांच्या नियोजनाखाली आम्ही निमगिरी या ठिकाणी मिटिंग लावली होती. सर्व ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्या त्यांना तिथं आमंत्रित केले होते. काही सभासद ज्यांनी फॉर्म भरले ते त्या ठिकाणी हजर होते, काही हजर नव्हते. तरी गावामध्ये सोसायटीवरून सोसायटीमध्ये आधी सोसायटी आपली पाठीमागे गेलेली आहे. सोसायटी शेतकऱ्यांपर्यंत कशी पुढे येईल आणि शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न केले, परंतु त्या प्रयत्नामध्ये काही ज्यांनी फॉर्म भरले होते हे एकत्रित आले नाही. शेवटी पॅनेल झाले, परंतु आम्ही स्वतः आमच्या देवळ्या गावामध्ये दुसऱ्या पॅनेलमध्ये विरोध जाऊ नये म्हणून आम्ही स्वतः पाच जण देवळ्यामधून आम्ही फॉर्म भरले होते. आम्ही पाच जणांनी विचार केला, आपल्या गावातून दोन उमेदवार एका बाजूला आणि तीन उमेदवार एका बाजूला नको म्हणून आम्ही एकत्रित येऊन आमच्या गावाला दोन हा जो पॅनेल आहे या पॅनेलमध्ये आम्ही दोन उमेदवार ठेवलेले आहेत आणि प्रत्येक गावामध्ये असे दोन दोन ठेवले होते. समोरची पार्टी जर आली असती तर त्यांनाही आपण न्याय दिला असता, परंतु ते आले नाही. शेवटी ज्याचा त्याचा तो वैयक्तिक भाग आहे, तेव्हा जेणेकरून सर्व गावांना न्याय मिळेल आणि सोसायटी पुढे येईल या दृष्टिकोनाने आम्ही हा पॅनेल केलेला आहे.
दुसरा एक विषय आहे, कावा गागरे यांनी आपल्या चॅनल ला अशी बाईट दिली होती की आम्ही ही निवडणूक बिनविरोध करू, परंतु इथं बिनविरोध झाली नाही. अध्यक्ष साहेब, तुम्ही काय बोलाल याच्यावर?
नाही, मी बोलणार होतो म्हणजे अं, तुम्ही जे हा प्रश्न विचारता इकडला, आमच्या दृष्टीने आठ गावाची लोक आहेत म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे. आता कोणी फॉर्म भरलाय का मागे घेतलं याचं कामाला जायचं नाही, कारण आम्ही नियमाप्रमाणे आम्ही मिटिंग बोलवली होती. अं, सोसायटी कोणत्या गावची आहे? निमगिरी गावची. आम्ही पाच तास निमगिरी गावामध्ये झाडाखाली मिटिंग घेतली होती. त्याच्यात हे सगळ्या मिटिंगला ते हजर होते. आता कोण आला कोण नाही आला आम्हाला कोण टीका नाही करायची, पण आम्ही आज समजतोय कारण ते मिटिंगला नाही आले म्हणजे त्यांनी माघार घेतली असेल असं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून ही झालेली बारा लोक बिनविरोध आहेत असं मला वाटतंय. बहुतेक त्यांनी तीनच्या आतमध्ये माघार घेतली असेल, कारण आता ही सगळे आडगावची माणसं इथं आल्यात, त्यामुळे ही निवडणूक आमच्या दृष्टिकोनातून बिनविरोध आहे. नांगरे विचारतील मग.
नांगरे गुरुजी, तुम्ही देखील पॅनलमध्ये आहात, कसं काय पाहता या निवडणुकीकडे?
तसं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध कार्यकारी सोसायट्यांची निर्मिती जी झालेली आहे ती शेतकऱ्यांच्या हित साधावं म्हणून या सोसायट्यांचं उद्दिष्ट आहे. आणि हे जे पॅनल केलेलं आहे, निमगिरी सोसायटीची निवडणूक लागल्यानंतर पहिल्या अध्यक्षांची चर्चा या सोसायटीच्या उत्कर्षामध्ये आदरणीय आदिवासी वादळ आणि देवरामजी लाटे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष या सोसायटीच्या विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. हे मी सभासद म्हणून गेली अनेक वर्ष पाहत कसं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कर्ज घेतल्यानंतर काही शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक अडचणीमुळे वेळेत कर्ज भरता येत नाही एकतीस मार्चच्या आधी, आणि मग असे शेतकरी थकबाकीदार होतात. तर अध्यक्ष अध्यक्ष साहेबांनी अशा शेतकऱ्यांचं जवळजवळ यावर्षी वीस एक लाख रुपये भरले आणि ते भरल्यानंतर ते पैसे जर भरले नसते तर पुन्हा सन दोन हजार पंचवीस कर्ज वाटप सोसायटीला शेतकऱ्यांना करता नसतं आलं. आणि म्हणून अध्यक्ष साहेब या सोसायटीच्या उत्कर्षासाठी नेहमी झटतात हे मी माझ्या निदर्शनास आल्यानंतर पहिल्या प्रथम मी त्यांच्याशी चर्चा करून मग आपण शक्यतो बिनविरोध करू. आणि त्यांनी त्याच वेळेला सांगितलं, गुरुजी ही सोसायटी म्हणजे आठ गावांची आहे, ना उंड्या खड्याची ना केवाडीची, या आठही गावांना आपण विश्वासात घेऊन आपण सोसायटी करण्याचा प्रयत्न करू, हा आपला पहिला मुद्दा असणार आहे. आणि हा मुद्दा अध्यक्षांचा मला पटल्यामुळं मी त्यांच्यामध्ये सामील झालो आणि अध्यक्षांनी एके दिवशी निमगिरी या ठिकाणी सर्व सोसायटीच्या महत्वाचे सभासद आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्या सर्व लोकांना आमंत्रित केलं होतं. अध्यक्ष असूनही त्यांनी काय मान पान धरला नाही, त्यांनी सर्वांना फोन केले स्वतः. आमच्यासारख्यांनी काही ना निमंत्रण दिलं पण नाही, मग त्यांच्या मनात काय असेल ते परमेश्वर जाणो. पण अध्यक्षांनी ही सोसायटी बिनविरोध व्हावी म्हणून खूप प्रयत्न केले आणि त्यांनी आता जे पॅनल तयार केले ते संपूर्ण आठही गावांना विश्वासात घेऊन ते पॅनल तयार केले. कुठल्या एका गावाला महत्व न देता महत्व न देता आठही गावांचं पॅनल आहे. आणि हे शेतकरी बचाव त्या पॅनलचं नाव महत्वाचं आहे, शेतकऱ्यांचा बचाव झाला पाहिजे अशा प्रकारचं पॅनल आहे. म्हणून या ठिकाणी अध्यक्ष साहेबांनी बिनविरोध करण्यासाठी जे कष्ट घेतले, त्यांनी सांगितलं का बिनविरोधही झाले असेल कदाचित समोरच्या माणसांनी माघारही घेतली असेल, तसं झालं असेल तर ठीक आहे, आणि नसेल झालं तर अध्यक्षांच्या प्रयत्नाला यश नाही आलं. त्यांनी खूप प्रयत्न केले, त्यांचं मनोमन अशी म्हणजे त्यांचं मानस होता की सोसायटी बिनविरोध झाली पाहिजे, परंतु ठीक आहे त्यांनी आणखी गावांना विश्वासात घेतले, अत्यंत दमदार असं पॅनल त्यांनी तयार केलेले आणि हा पॅनल विजयी झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी शंभर टक्के मला खात्री आहे.
सांगत नाही बांगर साहेबाला बोला.
अ, बांगर साहेब, अ, तुम्ही देखील अर्ज भरला होता, परंतु आज तुमची माघार झाली.
वास्तविक पाहता निमगिरी आदिवासी हित कार्यकारी सोसायटी ही गेली पंधरा वर्षे मी त्या सोसायटीच्या कारभारामध्ये अगदी गांभीर्याने लक्ष टाकून पाहत होतो. तर मागील दहा वर्षे ही सोसायटी ड वर्गामध्ये गेलेली होती, सॉरी क वर्गामध्ये गेलेली होती. म्हणजे ते सोसायटीचा वाटप होणार नव्हता हे असे बँकेच्या अधिकाऱ्यांनी डिक्लेअर केलेलं होतं. आणि त्यावेळेस ज्यावेळेस अडचणीत सोसायटी गेली त्यावेळेस अध्यक्ष साहेबांनी पुढाकार घेऊन ते सोसायटी परत जागेवर आणण्याचा प्रयत्न केला. मागील पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये अध्यक्ष साहेब असेल, मी स्वतः असेल, या ठिकाणी वारे साहेब असेल, आमचे शिवाजी वाळकोळे असेल, आम्ही सर्वांनी त्यावेळेस प्रयत्न करून ती सोसायटी अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी भालिंगे पाटलांना चेअरमन केलं आणि मग तेव्हापासून ती सोसायटी सुरळीत आली. त्यानंतर अध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून पंचवीस लाखाचं कर्ज स्वतः, त्यांना काही कर्जाची गरज नाही, परंतु सोसायटी बच वाचली पाहिजे आणि त्याच्यातून शेतकऱ्यांचं हित सामान्य झालं पाहिजे, याच्यासाठी अध्यक्ष साहेबांनी स्वतः पंचवीस लाख रुपयाचं कर्ज घेतलं. जे सी पी स्वरूपात कर्ज त्या ठिकाणी सोसायटीतून उचललं आणि त्याच्या माध्यमातून सोसायटीला जवळजवळ तेरा लाख रुपयाचा पाच वर्षामध्ये फायदा झाला. आज अध्यक्ष साहेबांनी ते जे सी पी घेतलं नसतं आणि सोसायटी म्हणजे अगदी क वर्गामध्ये गेलेली होती. अगदी अगदी सर्व साहेब आम्हाला सांगत होते का तुमचा वाटप होणार नाही, त्या ठिकाणी वाटप करण्याची क्षमता राहिलेली नाही, निमगिरी आदि आदिवासी सोसायटी ही ड पात्रेमध्ये जाते, ते अशा पद्धतीने सांगितलं गेलं होतं. पण त्यावेळेस अध्यक्ष साहेबांनी मागच्या पंचवार्षिकच्या वेळेस सात वर्षापूर्वीच अध्यक्ष साहेबांनी या निवडणुकीमध्ये लक्ष टाकून ते भालिंगे पाटलांना चेअरमन केलं. त्यांच्या विचाराने ती सोसायटी त्यावेळेस उभारली आणि त्यांच्यामुळे आज वास्तविक पाहता ही सोसायटी टिकून राहिली आणि आज का जागा आहे. आज मगाशीच अध्यक्ष साहेबांनी सांगितलं का पॅनेल बिनविरोध झालेलं आहे. तर मला तर असं वाटतं या ठिकाणी जे आहेत सर्व माणसं ती तोलामोलाची माणसं आहेत. मी स्वतः जरी माघार घेतली असती परंतु माझ्यासोबत आमच्या गावचे उत्तम लाटेचे माजी सरपंच आहेत, म्हणजे माझ्या आधी त्यांनी पंधरा वर्ष कारभार, मी आता जरी ग्रामपंचायत सदस्य असतो ते माजी सरपंच आहेत. त्या ठिकाणी त्यांना मी ते माझ्या याच्या जागेवर सखाराम गोटकर सखाराम गोटकर साहेब होते, ते त्यांनी मग अध्यक्षांचा विचार म्हणजे आम्ही त्यावेळी भरताना सगळ्यांनी सगळे वेगवेगळे बोलले होते, पण ते म्हणजे आम्ही अध्यक्ष साहेब सांगितलं म्हणजे सखाराम गोटकर साहेबांचं एक ते त्या ठिकाणी राहिलं.
काय
तर अशा पद्धतीने असणारं केदारी गुरुजी आहेत, मग अशी केदारी गुरुजी नाही अध्यक्ष साहेबांना केदारी गुरुजी देखील म्हणजे एक शिक्षक आहेत, रिटायरमेंट शिक्षक आहेत, म्हणजे अभ्यासक आहेत. त्या ठिकाणी नांगरे साहेब आहेत, म्हणजे सगळी जे आत्ता जे पॅनेल दिसते परिपक्व पॅन पॅनल ज्याला म्हणतात, ज्या ठिकाणी अध्यक्षासारखा माणूस स्वतः त्यांचा उमेदवारी अर्ज आहे. मी जास्त काय बोलणार नाही, पण सर्वांना शुभेच्छा देईल का तुम्ही आजच विजय झाले अशा पद्धतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज
नाही
निमगिरी आदिवासी विविध कार्यकारी सोसायटीच्या इलेक्शनचे माघार घ्यायचा दिवस होता.
दोघांनी ते दिलेले एकाने
गेल्या दहा दिवसामध्ये ज्या दिवसापासून फॉर्म भरले त्या दहा पंधरा दिवसापासून अध्यक्ष आपले नेते आदिवासी वादळ मान्य देवराम शेठजी लांडे साहेब हे अथक प्रयत्न करीत होते की ही आपली सोसायटी बिनविरोध व्हावी, ही त्यांची अतिशय तीव्र इच्छा होती.
दोघांमध्ये मग काय? हा हा हा.
त्याच्या ते ते त्याच्यासाठी अथक प्रयत्न करीत होते. आमच्यासारखी लोक जी सभासद नाही आहेत, परंतु बुवा गावामध्ये आम्ही दोन गोष्टींमध्ये काम करतो, तर त्यांनी आमच्यासारख्यालाही पुढं घेऊन जे प्रयत्न केले त्यात काही लोकांनी त्यांना सहकार्य केलं नाही. आम्हीही आमच्या एका माणस अध्यक्ष साहेबांनी सांगितल्यानंतर आम्ही आमच्या माणसाचा फॉर्म मागे घेतला आणि साहेबांच्या प्रयत्नांना यश येवो एवढीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो.
नमस्कार. आज अ, आपला शेवटचा दिवस होता माघारीचा आणि त्या निमित्ताने ही छोटीशी सभा आयोजित केलेली आहे अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली. त्यांनी कोणत्याही गावाला आजपर्यंत डावललेलं नाही, कारण आम्ही दोघंजण अध्यक्ष आणि मी म्हणजे लंगोटे मित्र आहे. त्यांनी कोणत्याही गावाला अन्याय करायचा असा हा विषय ठेवलाच नव्हता, परंतु काही अविचारी माणसं यांनी आज सोसायटीमध्ये जो इलेक्शन लावायचा प्रयत्न केला आणि आम्ही सगळी मंडळी, अध्यक्षांच्या विचाराची सगळी मंडळी आम्ही बैठकीला बसणार होतो. निमगिरीमध्ये सुद्धा आम्ही जाऊन बसलो होतो, परंतु त्यांना राजकारण फक्त करायचं होतं आणि सोसायटी कशी खड्ड्यात जाईल हा प्रयत्न करायचा होता आणि सोसायटी आम्हाला टिकवायची म्हणून हा पॅनल तयार झालेला आहे.
दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनच्या निमगिरी सहकारी सोसायटीच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर सांगायचं म्हटलं तर जागा तेरा आणि अर्ज पंचावन्न, अतिशय दुर्मिळ अवस्था होऊन देखील परंतु या ठिकाणी ज्यांना खऱ्या अर्थानं आपण देव मानलं आणि या सोसायटी अगदी डब व्हायला गेली सोसायटी ज्यांनी वर काढली ते तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आणि जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आदरणीय देवरामशेठ नांगरे साहेब, की काही झालं परंतु सोसायटी दुरुस्त झाली पाहिजे आणि आपल्या शेतकरी लोकांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचा हेतू ठेवून त्यांनी आटोकाट येथे बेरलीच्या देठापासून प्रयत्न केला, परंतु काही ठराविक व्यक्तीमुळे ती दुरुस्त झाली नाही. परंतु हा शेतकरी पॅनेल हा अतिशय भक्कम पॅनेल आहे, प्रत्येक गावाला न्याय दिलेला आहे, प्रत्येक गावामध्ये उमेदवार दिलेला आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये या सोसायटीला आतापर्यंत जे मतदान मताधिक्य घेताना आले याच्या चार पटीनं मताधिक्य या पॅनेलच्या माध्यमातून घ्यावा आणि सर्व उमेदवारांना हीच विनंती की अधिकचं मतदान घेऊन आपली सोसायटी सगळ्यात जास्त मतदान घेऊन कशी निवडून येईल आणि आपला झेंडा निमगिरी सोसायटीचा कसा वर काढता येईल हीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
निमगिरी विविध कार्यकारी सोसायटीची आज माघारीचा शेवटचा दिवस.
आणि अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली खरं तर हा पॅनेल बांधला गेला. तर त्यांची मनोमन इच्छा ही होतीच की बाबा तळागाळातील शेतकरी वाचला पाहिजे आणि सोसायटी वाचली, त्याच्यासाठी त्यांनी खूप असे प्रयत्न केले गेले. आता त्यामध्ये माझाही फॉर्म होता, पण माझ्यापेक्षा वरिष्ठ आणि जाणकार माणसं माझ्या बरोबर होती, म्हणून मी स्वतःहून, सगळेच जण म्हणत होते तुमचा फॉर्म राहू द्या, तरी पण मी स्वतःहून माघार घेत नाही होतो. आणि रिटायरमेंट शिक्षक आहेत आमचे सोमा केदारी, आणि ती तज्ञ आहे. आतापर्यंत शाळेचा कारभार हाकला, तिथून पुढे ते गरिबाला न्याय देतील याची मला स्वतःला गॅरंटी आहे. नाशिक विठ्ठल बोराडे असतील, उत्तम लांडे असतील, नांगरे गुरुजी असतील, केदारी गुरुजी असतील, लांडे साहेब असतील आणि निमगिरीचे हे दोन तीन माजी सरपंच असतील, शिवाय आमचे दाडडचे कार्यकर्ते त्यांचाही फॉर्म इथं आहे, रामदास झाडे, अशी ही सर्व जी टीम आहे ही पूर्णपणे अनु अनुभवी टीम आहे. आणि ही डबघाईला गेलेली सोसायटी खरोखरच ही टीम पूर्णपणे त्या खड्ड्यातून वर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि आणि पहिले आपण प्रयत्नाने काढलेली, आता अजित बांगर मी असेल, आम्ही दोघांनी जरी माघार घेतली तरी पाच वर्ष पाच पाच वर्ष आम्ही या जनतेसाठी लढतच राहू, इथून पाठीमागे लढतच राहिलो.
दोघांचा योगदान आहे. शाबास शाबास.
एखाद्या गरिबांना म्हणलं माझा फॉर्म भरा किंवा एखाद्यानं म्हणलं मला सोसायटी वाढवू पाहिजे, तरी आम्ही आमच्या गाडीवर तिथपर्यंत घेऊनच जातो. आणि इथूनही पुढे आम्ही या सर्व टीमला सहकार्य करून त्या गरीबाला आम्ही न्याय देणारच आहे. आणि खरोखर ही टीम आता सगळी सुज्ञ आहे, म्हणजे त्यात काय प्रश्नच नाही. आता तसा विचार केला गेला तरी आज जवळ जवळजवळ दीडशे पावणे दोनशे मतदान, देवळ्यामध्ये शंभरच्या पुढे मतदान आहे, खैरे खटकाळ्यामध्ये पन्नास साठ मतदान आहे, केवाडीमध्ये ऐंशी मतदान आहे, उंडा मध्ये आहे, निमगिरीमध्ये आहे. म्हणजे ह्या जो पॅनेल लावलेला आहे हा पॅनेल आजच विजयी असं मी घोषित करतो. आणि